नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे लष्करातील महार रेजिमेंटच्या संचलन गीतामध्ये छत्रपती शिवरायांचे नाव होते व त्याचबरोबर टोपीवरील बॅचमध्ये कोरेगावचा विजयस्तंभ होता. गाळीव इतिहासच्या माध्यमातून अशाच प्रकारच्या नवनवीन आपण ज्या स्टोरीज पुढे आणत असतो, तशानुसार आपल्याला माहीत आहे की या असणाऱ्या लष्करामध्ये इंग्रजांनी जातीनिहाय अशा प्रकारच्या रेजिमेंटची फलटणीची उभा केली होती. त्यामध्ये मराठा रेजिमेंट असेल, महार रेजिमेंट आहे, गोरखा रेजिमेंट असेल, शीख रेजिमेंट आहे, डोगरा रेजिमेंट आहे, रजपूत रेजिमेंट आहे, कुमाऊँ रेजिमेंट आहे, अशा जवळपास चौदा फलटणी चौदा फलटणी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्याचपैकी एक म्हणजे असणारी महार रेजिमेंट. महार रेजिमेंटचा इतिहास पाहत असताना याच्यामध्ये नवीन आपण जी काही गोष्टी एक दोन या तिथं मांडणार आहोत. या महार रेजिमेंटसाठी त्यांचं संचलन गीत ज्याच्यामध्ये छत्रपती शिवरायांचा उल्लेख आहे. महार रेजिमेंट ज्याच्या टोपीच्या बॅचमध्ये कोरेगावच्या विजयस्तंभाचा समावेश होता, तो कधी सुरू झाला, कधी बंद झाला, त्याचबरोबर महार रेजिमेंटमध्ये बंद करण्यात आली, मग त्याच्यामध्ये पुन्हा चालू चालू करण्यामध्ये बाबासाहेबांचे योगदान काय, अशा भरपूर अशा प्रकारच्या या ऐतिहासिक जी कथा असतील, ऐतिहासिक अशा प्रकारची मांडणी असेल आपल्यासमोर या ठिकाणी निश्चितच होणार आहे. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल वरे सबस्क्राईबचं बटन त्या ठिकाणी दाबा आणि आवडल्यास नक्की शेअर त्या ठिकाणी करायला विसरू नका. त्यानुसार आपल्या या भारताच्या लष्कराचा ज्यावेळेस विचार करतो तर भारतीय लष्कराचा विचार करत असताना ज्यावेळेस माझ्या वाचण्यामध्ये चांगदेव खैरमोडे यांचं अस्पृश्यांचा लष्करी इतिहास नावाचं पुस्तक त्या ठिकाणी आलं. एक लष्करातला माणूस, त्यांनी केलेली अर्थपूर्ण किंवा त्या ठिकाणी असणारी संदर्भासह मांडणी, त्यामुळं नवीन इतिहास या ठिकाणी समोर यायला मदत झाली. तर हा इतिहास पाहत असताना ज्यावेळेस आपण स्पृश्य अस्पृश्य या गोष्टीचा विचार करतो तर त्यावेळेला छत्रपती शिवरायांचा कालखंड व अस्पृश्य समाज याचा ज्यावेळेस आपण विचार करतो तर छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये अशा प्रकारची कुठलीही गोष्ट नव्हती, ही आपल्याला निश्चितच त्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण का छत्रपती शिवरायांनी आपल्या सैन्यामध्ये अठरा पगड जातीला त्या ठिकाणी सामावून घेतलं होतं. तर त्याच्यापैकी जर आपण पाहिलं तर हा जो महार समाज आहे तर त्या असणाऱ्या महार समाजाला गुप्त वाटा असतील, चौक्या असतील, घाटमार्ग असेल, अशा प्रकारची किंवा जो किल्ला असेल किल्ल्याच्या मेठ्याची व्यवस्था, म्हणजे आजचं जे पोलीस डिपार्टमेंट किंवा आजचं लष्करी डिपार्टमेंट हे सर्व काही या समाजाच्या हातामध्ये सोपवलं आणि त्यामुळंच छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना मोठमोठ्या जहागिऱ्या त्या ठिकाणी दिलेल्या आपल्याला दिसून येतात. तर अशा प्रकारचा जो इतिहास शिवरायांचा पाहत असताना पुन्हा त्यानंतरच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये बदल व्हायला लागले. पेशवे कालखंड आला, त्याच्यामध्ये थोडाफार प्रमाणात तिथे जाती व्यवस्थेला सुरुवात झाली आणि त्यानंतर शिवरायांनंतर आलेल्या कालखंडाला आपण मराठा कालखंड म्हणतो. तर मराठा कालखंडामध्ये सुद्धा या सैन्याची रचना जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये जरी सर्व समाजाला वाव असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये जी काही प्रमाणात फोड आपल्याला झालेली आपल्याला आढळून येते. त्यानुसार मराठा जो मराठा म्हणजे सर्व जातीचं आलं ते, तर मराठ्यांचं जे काही पायदळ होतं तर त्या पायदळाला त्या कालखंडामध्ये पाईक म्हटलं जायचं. त्याच्यातला जो काही शिपाई त्याचा जो प्रमुख असेल तर त्याला पाईकराव अशा प्रकारचा शब्द होता. आणि तोच जर कदाचित म्हणजे त्या पायदळातील जो महार सैनिक असेल त्याला पाईक किंवा नायक म्हटलं जायचं. आणि त्याच्यावरूनच त्या कालखंडामध्ये जो मूळचा जो त्याचा होता नाईकवरनं नाक हा शब्द त्या ठिकाणी लावला जाऊ लागला. हा नाक हा शब्द आपल्याला माहीत आहे, नागवंशाचा सुद्धा आहे तो भाग वेगळा. मात्र प्रत्येक नावामध्ये सिद्धनाक, हाकनाक वगैरे अशा प्रकारची नावं लावलेली दिसतात. त्याचाही इथं संदर्भ आपल्याला लष्करामुळं लावलं गेलं हेही आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. दुसरा विषय आहे की जर महार असेल पायदळातला सैनिक तर त्याला नाईक म्हटलं जायचं किंवा नायक आहे, आणि जर तो मातंग समाजातला असेल तर त्याला राऊत म्हटलं जायचं. हा एक उल्लेख आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतो. तर त्यानुसार ज्यावेळेला आपण पाहिलं की या देशामध्ये पुन्हा मराठ्यांची सत्ता गेली, आपली सत्ता गेली आणि पुन्हा इंग्रज या देशामध्ये आले. आणि इंग्रज आल्यानंतर अठराशे सत्तावन्न नंतर ईस्ट इंडिया कंपनी सत्ता गेली आणि राणीची सत्ता त्या ठिकाणी सुरुवात झाली. इंग्रजांचं बस्तान या देशामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर भरपूर बसलं आणि म्हणून इंग्रजांना इथं आता स्थिर स्थावर होण्याकरता आता फौजेची गरज पडायला लागली. आणि अशा वेळेला त्यांनी स्थानिकांची फौजमध्ये भरती करायला सुरुवात केली. आणि याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जर आपण लष्कराचं दोन टप्पे घेऊ शकतो, इंग्रजामुळं इथं असणाऱ्या सर्व समाजाला एकत्रितपणे वाव देण्याचं काम इंग्रजांनी जरी केलं असलं तरी सुद्धा ठराविक अंतरापर्यंत ठेवण्याचं काम त्यांनी केलं. कारण का, साहेब असेल तो गोरा अधिकारी आणि सैनिक असेल तर तो हिंदुस्थानी माणूस, इथला भारतातला, असं एक समीकरण त्या ठिकाणी दिसलं. मात्र कसे का असेना सर्वांना त्या ठिकाणी सैन्यामध्ये सामील करून घेण्याचं काम इंग्रजांनी केलं आणि म्हणून इंग्रजांच्या फलटणीमध्ये सर्व समाजाची असेल, महार असेल किंवा मांग असेल, मातंग असेल, चांभार ढोर जे असतील, त्याच्यावर मराठा असेल, ब्राह्मण असेल, हा एकाच ठिकाणी एका मेसमध्ये खायला लागला आणि एकाच असणाऱ्या बाजूला शेजारी शेजारी त्या ठिकाणी झोपायला लागला. म्हणजे जिथं स्पर्श अस्पृश्यता होती तर या सैन्य व्यवस्थेमुळे काही प्रमाणात कमी झाली असंही आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि त्यामुळं या असणाऱ्या इंग्रजाकडे सुद्धा आपल्या असणाऱ्या महार या असणाऱ्या सैनिकांनी फार मोठा पराक्रम त्या ठिकाणी गाजवलेला दिसतोय. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलं की अठराशे ऐंशीला अफगाण युद्धामध्ये शौर्य गाजवल्याबद्दल म्हणजे इंग्रजांच्या वतीनं ज्यावेळेस अफगाणिस्तानला आपली सैन्य गेलं होतं, इंग्रजांनी नेलं होतं, त्याच्यामध्ये सुभेदार भातवनकर जे भातनकर होते तर त्या भातनकरांनी अफगाणिस्तानमध्ये मोठ्याशा प्रकारचा पराक्रम गाजवला आणि म्हणून त्यांना पनवेलची जहागीर त्या ठिकाणी देण्यात आली होती. म्हणजे याचा अर्थ होतो की हा जो महार समाज आहे तर इंग्रजांच्या कालखंडामध्ये सैन्यामध्ये तिथं जायला सुरुवात झाली आणि हळूहळू करून तो समाज तिथं वाढायला लागला. म्हणजे गावातल्या हलकी कामं करण्यापेक्षा त्यांना लष्करामध्ये भरती होणं आणि लष्करामध्ये थोडंसं जीवनमान उंचावणं, जातीय समीकरण कमी होणं याला मदत व्हायला लागली. आणि म्हणून हा जो समाज होता हा लष्कराकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वळायला सुरुवात झाली. मात्र मध्येच त्याला इंग्रजांनी ब्रेक देण्याचं काम केलं. कारण का अठराशे ब्याण्णव साली इंग्रजांनी जे महारांना लष्करामध्ये प्रवेशबंदी त्या ठिकाणी घातलेली आहे अठराशे ब्याण्णवला. त्यामुळं पुन्हा एकदा संकट त्या ठिकाणी निर्माण झालं. हा जो समाज कसतरी आता मार्गाला लागायला लागला होता. मात्र अठराशे ब्याण्णवच्या या दे अध्यादेशामुळं पुन्हा आणखी एकदा त्यांच्यावर संकट त्या ठिकाणी ओढावलं. मात्र इंग्रज हे संधीसाधूपणाचं लक्षण होतं, त्यामुळे त्यांना गरज पडेल तसं पुन्हा एकदा त्यांनी कुरवाळायला सुरुवात केली. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पाहिलं की पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली, एकोणीसशे चौदाला पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली, तोपर्यंत सुद्धा त्यांना गरज नव्हती. मात्र ज्यावेळेस जपानने ह्याच्यामध्ये युद्धामध्ये उडी घेतली आणि जपाननं ज्यावेळेस अमेरिकेवर हल्ला केला, पुन्हा एकदा युद्ध पेटलं आणि म्हणून एकोणीसशे सतरा साली पुन्हा एकदा त्यांनी या असणाऱ्या या समाजाला मध्ये घेतलं आणि मध्ये घेऊन त्यांनी स्वतंत्रपणे महार फलटणीची स्थापना त्या ठिकाणी केली. आणि हे स्थापना करून कसं तरी त्या ठिकाणी आपले जी काही स्वार्थ असेल हा आपला स्वार्थ त्या ठिकाणी साधून घेतला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकोणीसशे वीसला पुन्हा या बटालियन बंदी आणण्यात आली. साहजिकच आहे, हा जो समाज एकतर त्यांना सामावून करून घेणं आणि त्याच्यानंतर बटालियनच बंद करून टाकलं महार रेजिमेंट, त्यामुळं हा जो कालखंड होता हा पुढे जायला लागला. मात्र त्यानंतर आपल्याला माहीत आहे की या भारताच्या नकाशावर आणखी एक ताऱ्याचा त्या ठिकाणी जन्म झाला, जो दलितांना पिछड्यांना पुढे आणणारा समाज होता, ते आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस राजकारणामध्ये आले, उच्च शिक्षित अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आणि त्यांनी सुद्धा ज्यावेळेस याच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली, या समाजातील जी काही इंग्रजांच्या सैन्यामध्ये गेलेले बरेच अशा प्रकारचे सैनिक होते, त्यांनी चळवळी करायला सुरुवात केल्या की आम्हाला मिलिटरीमध्ये सा त्या ठिकाणी सामावून घ्या. अठराशे ब्याण्णवला महारावर त्या ठिकाणी लष्कर भरतीवरच पूर्ण बंदी आणली होती. याच्याकरता फार मोठे उठाव त्या ठिकाणी व्हायला लागले. इंग्रज आहेत, उठाव म्हणण्यापेक्षा फक्त विनंती आपण त्यांना करू शकतो. त्यामुळे हा कालखंड पुढं पुढं जायला लागला आणि जात असतानाच बाबासाहेबांनी ह्याच्यामध्ये ज्यावेळेस लक्ष घालायला सुरुवात केली, त्यांनी त्याच्या प्रकारे प्रत्यक्षपणे आवाज उठवला. एवढंच नाही तर एकतीस जानेवारी एकोणीसशे चाळीसला टाइम्समध्ये त्याच्यावर त्याच्यावर त्यांनी लेखही लिहिलेला आपल्याला आढळून येतो. आणि लेखामध्ये त्यांनी स्पष्ट केलं की हा लढवाई जमात आहे, या लढवाई जमातीला किंवा जातीला पुढे आणण्याचं काम, त्यांना वाट देण्याचं काम, त्यांच्या पराक्रमाला वाव देण्याचं काम इंग्रजांनी केलं पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी मत या ठिकाणी मांडलं. पुन्हा एकदा जी म्हटल्यासारखं की इंग्रजांना त्यांची पुन्हा गरज पडली, कारण का आता दुसरं महायुद्ध सुरू झालं होतं आणि दुसरं महायुद्ध सुरू झालं म्हणून बाबासाहेबांचा प्रयत्न खुद्द त्यांनी लंडनमध्ये जाऊन किंवा तिथं असणाऱ्या व्हाईसरॉयला तशा प्रकारचं पत्रव्यवहार करून दबाव टाकला आणि पुन्हा एकदा या महार रेजिमेंटची निर्मिती करावी अशा प्रकारे सूचना त्या ठिकाणी देण्यात आल्या. आणि त्यानुसार एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली खऱ्या अर्थानं आज जे दिसते आपल्याला महार रेजिमेंट, तर त्याची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस साली बाबासाहेबांच्या या असणाऱ्या प्रयत्नांना यश आलं आणि फर्स्ट महार बटालियनची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. बेळगाव या ठिकाणी त्याला प्र प्रथमतः शेल्टर राहिलं, पुन्हा त्याचं दोन रे दुस दुसरं रेजिमेंट, तिसरं रेजिमेंट, आज जवळपास बावीस रेजिमेंट वेगवेगळ्या प्रकारची तिथं तयार झालेली आपल्याला दिसतात. आणि म्हणून फर्स्ट रेजिमेंट ज्यावेळेस इंग्रजांनी काढलं एकोणीसशे एक्केचाळीसला, तर त्यावेळेला बाबासाहेबांनी आपलं जनता नावाचं जे पाक्षिक आहे तर याच्यामध्ये एक जून एकोणीसशे एक्केचाळीस साली एक छान अशा प्रकारचा लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखामध्ये त्यांनी मांडलेला आहे की जीवावर बेतल्यानंतर तुम्हाला महाराची आठवण येते का, अशा प्रकारे त्याचं हेडिंग आहे, अशा प्रकारे ते मत त्याच्यामध्ये मांडलेलं आहे. साहजिकच आहे, कसं का असेना, मात्र या असणाऱ्या समाजाला पुन्हा एकदा तिथं वाव मिळायला सुरुवात झाली, पुन्हा एकदा भरतीला सुरुवात झाली आणि अनेक अशा प्रकारचे पराक्रम या सैनिकाच्या माध्यमातून पुढे यायला लागले. त्यामध्ये खास करून या असणाऱ्या रेजिमेंटचं महावीर चक्र मिळवण्याचं काम नाईक कृष्णा सोनवणे यांनी केलं असेल, वीरचक्र मिळवण्याचं काम पुंडलिक महार यांनी केलं असेल. म्हणजे एवढंच नाही तर खूप अशा प्रकारचा जो यांचा जो काही पराक्रमाची गाथा असेल, फार मोठी अशा प्रकार पराक्रमाची गाथा त्या ठिकाणी आपल्याला दिसते. एकोणीसशे त्रेपन्न साली ज्यावेळेस कोरियामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झाला आणि त्या ठिकाणी तिथला या कोरियातील अंतर्गत संघर्ष मिटवण्याकरता ज्यावेळेस या महार रेजिमेंटला तिथं पाठवण्यात आलं, पाठवण्यानंतर तेही तिथलं जे वातावरण असेल अगदी शांत करण्याचं काम या महार रेजिमेंटनं तिथे केलं. आणि म्हणून कोरियामध्ये आपण गेलो तर तिथं सुद्धा त्या परिसर जिथं ही मिलिटरी राहिली होती किंवा महार रेजिमेंट राहिली होती त्याला हिंदनगर अशा प्रकारचं नाव त्या ठिकाणी पडले आपल्याला दिसतंय. आणि तशानुसार या रेजिमेंटमध्ये आपण जर पाहिलं तर जमादार गंगाराम सवादकर ज्यांनी पहिल्या महायुद्धामध्ये फार अशा प्रकारचं म्हणजे किंवा एक अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रम तुर्कस्तानमध्ये गाजवला आणि म्हणून महार रेजिमेंटचे असणारे गंगा गंगाराम सवादकर यांचं तुर्कस्तानमध्ये स्मारक आहे. म्हणजे महार रेजिमेंटच्या या असणाऱ्या जवानाचं तुर्कस्तानमध्ये सुद्धा स्मारक आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यामुळं ही जी काही रेजिमेंटची जी स्थापना, रेजिमेंटचा जो काही व्याप होता तो पुढं वाढत गेलेला आपल्याला दिसतोय. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पुढं गेलो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की एकोणीसशे बेचाळीस ते शेहेचाळीसच्या दरम्यान एकशे एक एकशे अकरा महार रेजिमेंट जी होती तर त्या महार रेजिमेंटचा जे आपला मूळ गाभा होता आजच्या विषयाचा तर त्याच्याकडे इथे येऊया. एकशे अकरा महार रेजिमेंट, तर त्या महार रेजिमेंटचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्या महार रेजिमेंटची जी काही टोपी होती तर टोपीच्या वरच्या बाजूला एक बेल्ट असायचा असा गोल, आणि गोलावर तिथं मधल्या बाजूला जो बॅच होता जो मधल्या बाजूला असतो, तर त्या बॅचला सेंटरला, त्या बॅचच्या मध्यभागी जो कोरेगावचा विजयस्तंभ त्या ठिकाणी कोरलेला होता, डावीकडे कोरे आणि उजवीकडेला म्हणजे स्तंभ आहे आणि स्तंभाच्या एका बाजूला कोरे आणि दुसऱ्या बाजूला गाव आणि त्याच्या खालच्या बाजूला महार रेजिमेंट अशा प्रकारे त्या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला दिसतंय. तर हा बॅच सुद्धा त्या कालखंडामध्ये एक एक ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीसला मेजर इल मॉटल नावाच्या इल मॉटल मॅन्स नावाच्या या इंग्रज अधिकाऱ्याने तो स्वतः त्याच्या आयडियातून, त्याच्या कल्पनेतून हा बॅच साकारलेला आपल्याला दिसतो. तर साहजिकच आहे, ही जी बटालियन होती ही बटालियन त्यानंतरच्या कालखंडामध्ये मशीन गन रेजिमेंटमध्ये रूपांतरित करण्यात आली आणि त्यामुळं आपण पाहिलं असेल की या रेजिमेंटचं जे पुन्हा बदल झाला, ज्या रेजिमेंटनं आपण पाहिलेलं आहे की अतुलनीय अशा प्रकारचे पराक्रम गाजवलेले होते, तर तो कोरेगावचा विजयस्तंभ एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर पुन्हा बदलण्यात आला आणि बदलण्यात आल्यानंतर जर आपण वरच्या बाजूला जर पाहिलं असेल तर तिथं जिथं कोरेगावचा स्तंभ होता तर त्या स्तंभाच्या जागी आता कट्यार आली आणि कोरेगाव हे जे शब्द होतं तर त्याच्याऐवजी आता यश सिद्धी नावाचा शब्द तिथे वापरलेला आपल्याला आढळून येतो. तर अशा प्रकारचे बदल त्या ठिकाणी केले गेले. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आपल्याला इथं पाहायचा होता, महार रेजिमेंटच्या या असणाऱ्या संचलन गीतामध्ये शिवरायांचं नाव आहे. त्यानुसार तीन नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला लेफ्टनंट कर्नल घाशीराम यांनी महार रेजिमेंटचे एक संचलन गीत बनवलं आणि त्या संचलन गीतामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय हे संचलन गीत अशा प्रकारचं आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे किंवा <clears throat> marching song ज्याला आपण म्हणजे ज्यावेळेस ड्रिल केली जाते तर त्याचं मार्चिंग सॉन्ग असतं, संचलन गीत असतं. तर त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, वीर शिवाजी के बालक हम, वीर शिवाजी के बालक हम है महार सैनिक हम, ना मशीन गन में ही कौशल, निपुण सभी शस्त्रों में हम, वीर शिवाजी के बालक हम. तर अशा प्रकारचा जो आपण या असणाऱ्या महार रेजिमेंटचा जो कर उल्लेख किंवा त्यांचा जो पराक्रम आपण पाहिला तर तो अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रम आहे. आजसुद्धा या सैन्यामध्ये महार रेजिमेंटचं जे कार्य असेल फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी चालतं. त्यामुळे फक्त कोरेगाव किंवा आपल्या इथंच नाही, जगातल्या अनेक देशामध्ये या असणाऱ्या रेजिमेंटच्या सैनिकांनी फार अतुलनीय पराक्रम गाजवला. सुरुवातीला फक्त महार असणाऱ्या जातीचीच काही जी तरुण होते याच्यामध्ये भरती झाली होती, मात्र त्यानंतर सर्व जातीची, सर्व प्रांतातली लोकं किंवा प्रांतातली जी असतील तरुण याच्यामध्ये आता आपल्याला सामावून घेतलेले दिसतात. आता या महार रेजिमेंटचा जो इतिहास किंवा महार रेजिमेंटची प्रसिद्धी फक्त भारतापुरतीच नाही, आपल्या महाराष्ट्रापुरतीच नाही आहे, तर आपण पाहिलं की याचे जे अधिकारी असायचे ते इंग्रज अधिकारी असायचे आणि म्हणून या असणाऱ्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून लंडनमध्ये आज महार रेजिमेंटमधील जे अधिकारी होते तर त्या अधिकाऱ्यांनी तिथं महार रेजिमेंट असोसिएशनची स्थापना केली आहे. काही सैनिकही त्या कालखंडामध्ये जे इंग्रज सैनिक होते तर त्यांच्या वारसदारांनी महार रेजिमेंट असोसिएशनमध्ये लंडनमध्ये स्थापन केली आहे आणि त्याचंसुद्धा कार्य त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात किंवा चांगलं त्या ठिकाणी दिसतंय. आणि सर्वात अभिमानास्पद जर गोष्ट कुठली असेल तर महार रेजिमेंटमधले एक निवृत्त सुभेदार होते, त्यांचं नाव होतं धर्माजी खांबे, यांच्याचे चिरंजीव आहेत. तर त्या चिरंजीवाचं नाव आहे सुधाकर खांबे. यांनी पुण्यामध्ये राष्ट्रीय लष्करी वस्तू संग्रहालय सुरू केलेलं आहे. तर तिथं महार रेजिमेंटच्या अनेक अशा प्रकारच्या अतुलनीय पराक्रमाची चित्र असतील, अतुलनीय अशा प्रकारचे पराक्रमाची पत्र असतील, विविध प्रकारचं जे काही स्मारक असेल हे मा स्मारक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याचाही आपण आवर्जून या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. तर अशा रीतीने एकंदर आपण जर इतिहास पाहिला तर महार रेजिमेंट ही मराठ्यांच्या तोडीनं किंवा बाकीच्या अन्य असणाऱ्या लष्कराच्या तोडीनं एक जबाबदार अशा प्रकारचा घटक म्हणून सुद्धा या महाराष्ट्रामध्ये या देशाची सेवा त्यांनी केली. ज्या असणाऱ्या बॅचमध्ये छत्रपती शिवरायांचं नाव होतं हेही आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा जो असेल तो बदल आता अलीकडल्या कालखंडामध्ये केला, तो अलीकडल्या कालखंडातला बदल जरी केला असला, वीर भारत के हम बालक है अशा प्रकारचा तो आता बदल झालेला आहे, वीर भारत के बालक है हम. मात्र तरीसुद्धा मूळ प्रेरणा जी होती, मूळ प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची होती, हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. त्यामुळं या असणाऱ्या महार रेजिमेंटच्या कर्तृत्वाला, तिच्या असणाऱ्या थापण्याला आणि त्याला त्यासाठी केलेल्या बाबासाहेबांच्या प्रयत्नाला या ठिकाणी आपण निश्चितच दाद दिली पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, आपल्या सूचना असतील त्या ठिकाणी जरूर तिथं मांडा. त्याचबरोबर आवडले असेल शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केले सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.